प्रणाम. हल्ली ना हम्म, सगळ्याच पक्षांची अवस्था ही एक चालकानुवर्ती. पूर्वी संघ परिवारावर आरोप करायचे, काय म्हणायचे की सरसंघ चालक, मग ते जे काय म्हणतील ते तेवढंच, म्हणजे एकच संघ, एक काय एक चालकानुवर्ती, म्हणजे एकच चालक, बाकी नाही, बाकी सगळे बालक. असं सगळ्याच पक्षांचं तसं होत चाललंय. शरद पवारांना वगळा, राष्ट्रवादी शरदचंद्र काय राहिलं? Big zero. Uddhav ठाकरेंना वगळा, उबाठा काय राहिलं? Big zero. Rahul Gandhi आणि सोनिया गांधींना वगळा, काँग्रेसमध्ये काय राहिलं? Huge zero. Eknath शिंदेना वगळा ना, काय राहिलं शिंदे शिवसेनेत? Only zero. Bachchu कडूंना वगळा, त्यांचा पक्ष झिरो. प्रकाश आंबेडकरांना वगळा, त्यांचा पक्ष झिरो. म्हणजे एक नेता म्हणजे पक्ष. मग बोलताना तुम्ही रागावलात, चिडलात, संतापलात, टीका करायची झाली की मग तुम्ही म्हणता ही काय प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का? पण आहेच ना. सर्व पक्ष हे सध्या कुणा ना कुणा नेत्याची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे.
आणि त्यामुळे काय होतं माहितीये की इतरांची पर्वा करायची गरज वाटत नाही त्यांना. बघा ना, आता आपण एक एक उदाहरण घेऊ. उद्धव ठाकरे, तर चाळीस आमदारांनी तेरा खासदार गेले. त्या माणसाच्या चेहऱ्यावर कुठे लाज, शरम, अपराधित्वाची भावना उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्यावर दिसली का तुम्हाला कधी? उलट उन्मत्तपणा दिसला, उद्धटपणा दिसला. उलट त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला असं वाटलं, हॅ कचरा होता गेला, उडाले ते कावळे आणि काय राहिले ते मावळे. असं माणसं धैर्य का करतात? कारण त्यांना असं वाटतं की माझ्या पलीकडे पक्ष नाहीच आहे, मी म्हणजेच पक्ष, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत पक्ष जिवंत आहे. बाकी आले काय गेले काय, किती मोठे नेते होते गेते, काही त्यांना फरक पडत नाही. त्यांच्या पुरतं त्यांचा पक्ष मर्यादित असतो. आणि त्यांना माहिती असतं मूर्ख लोकांची समाजात कमी नाही. उलट असं असतं की पहिले मूर्ख गेले की दुसरे मूर्ख जे असतात ते म्हणतात चला या मूर्खांची जागा आपल्याला मिळेल, म्हणून दुसरे मूर्ख तिथे जातात, वेडे जातात. आणि काय म्हणतात त्याला, तिथलं जे काही जमावडा असतो तो बऱ्यापैकी कायम राहतो. उद्धव ठाकरेंच्या याच्यातून एकनाथ शिंदेने चाळीस आमदार नेले, तेरा खासदार नेले. ठीक आहे, संसदीय याच्यामध्ये किंवा विधिमंडळामध्ये ती शक्ती गेली त्यांची. त्यांच्या समारंभाने बघितलं तर मी टीव्हीवर मी सगळे लाईव्ह कार्यक्रम बघतो सगळ्यांचे. सभेला पन्नास हजार एक लाख माणसं तेव्हाही होती, आताही येत. उद्धवच्या आहेत ना. म्हणजे आता एवढे चाळीस आमदार गेले म्हणजे चाळीस आमदारांचे फॉलोअर्स वगैरे धरले तर चाळीस लाख लोक तर गेले असतील की नाही त्यांचे, हो की नाही? तेरा खासदार गेले तर प्रत्येकाच्या मागे दोन दोन लाख म्हटलं तरी सव्वीस लाख माणसं, म्हणजे एक करोड माणसं उद्धव ठाकरेंची गेली की नाही त्यांच्यापासून दूर. पण त्यांच्या सभेत बघावं तर परत लाखो माणसं आहेतच. प्रकाश आंबेडकर त्यांच्याही सभेला अशीच लाखोची गर्दी असते. शरद पवार अख्खा पक्ष नेला अजितदादांनी तिकडे, आमदार खासदार काही शिल्लक राहिलं नाही. सुप्रिया, रोहित हं यांच्याशिवाय काही शिल्लकच राहिलं नाही. तरी देखील अमोल कोल्हे, तरी देखील त्यांच्या सभांना गर्दी, ती पण लाखोनी. म्हणजे असं होतंय की पहिले अडे जातात, पाठीराखे जातात, अनुयायी जातात आणि दुसरे म्हणतात की चला आता आपल्याला चान्स आहे, म्हणून असे लोक वाट बघतात. पंत मेले राव चढले म्हणून एक लहानपणी आमच्या गोष्ट सांगितली जायची की पंत मेले आणि राव जे कोण होते त्यांना बढती मिळाली, तर त्यामुळे पंत मेले तरच रावांना बढती मिळते. तसं ते पहिलं जे काय असतात मक्तेदार झालेले असतात ना, ते पण मोनोपोली करून बसतात. ते जाण्याची वाट पाहत एक मोठा थवा मागे असतो त्या पक्षात, तो लगेच जागा घेत होती. मग ते ते शंभर चेहरे बदलतात, दुसरे शंभर चेहरे येतातच तिथे.
हे दिसतं. हे शिंदे गेल्यानंतर ठाकरेंबाबत घडलं, हे शरद पवारांच्या बाबत घडताना बघतोय. हे काँग्रेसमध्ये का होत नाही माहिती आहे? कारण त्यांचे नेते राष्ट्रीय आहेत. आता हा राहुल आज उद्या महाराष्ट्रामध्ये आहे, लाखो लोक जमणार त्याच्या याला, शंभर टक्के जमणार, त्याच्या सभा रिकाम्या वगैरे काही राहणार नाही. आता तुम्ही म्हणाल की अरे काँग्रेस तर फुटली, अशोक चव्हाण फुटले, हे फुटले, ते फुटले, आता संजय निरुपम पण आता मला वाटतं आज उद्याकडे अशोक चव्हाणांबरोबर डील करून जाईल तिकडे. पण त्याचं अडचण अशी की त्याला तिकीट हवं आहे जिथे तिथे तिकीट नाही मिळणार बहुतेक त्यांना, what ever it is. पण म्हणजे आहेत अजून पुष्कळ जाणारच आहेत आणि काँग्रेसचे खूप नेते जाणार आहेत आणि सगळ्यात शेवटचा नंबर बाळासाहेब थोरातांचाच असणार आहे म्हणतात. पण दुसरे येतात ना लोक, असं हो राहत नाही, पोकळी राहत नाही बघा राजकारणात कधी, कुणीतरी येतात. शरद पवारांचं झालं, इकडे यांचं झालं. आता आज मनसेमध्ये मनसेमधून मोरे बाहेर पडले. मग त्यांनी असं आता काय नवीनच एक प्रकार सुरू झाला आहे, ते काय म्हणतात त्याला, भुजबळ ज्यावेळेला बाहेर पडले त्यावेळेला हे विठ्ठला विठ्ठला करत बाहेर पडले, विठ्ठला वाचव रे वगैरे वगैरे. तसंच हे वसंत मोरे ते जसे भुजबळ विठ्ठला विठ्ठला करत बसले, तसंच राज ठाकरे यांच्या फोटोच्या पुढे साष्टांग नमस्कार घातला. हे ढोंग असतं असं मला वाटतं. जर तुम्ही त्या माणसाला सोडताय, त्या माणसापासून फारकत घेताय, काडीमोड घेताय, घटस्फोट घेताय, त्याला दूर लोटताय, त्याच्यापासून दूर होताय, ही नाटकं कशाला पाया पडण्याची आणि ह्याची त्याची? नाही ना तुम्हाला तो पटला नाही, दिलं सोडून. मला राज ठाकरेंच्या बाबत इतर बोलायचं मला, पण मला राज ठाकरेंचं एक कौतुक वाटतं की ज्या क्षणाला बाळासाहेबांनी असं सांगितलं की माझं नाव नाही घ्यायचं, आणि उद्धव पण म्हणाला की आम आमच्या आमच्या बाबांचं नाव नाही घ्यायचं, ते आमची वैयक्तिक प्रॉपर्टी, त्या क्षणाला त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेणं सोडून दिलं आणि त्यामुळे राज ठाकरे इतके मोठे झाले की राज ठाकरेंच्या नावावर चालायला लागलं ना सगळी दुनिया. आता त्यांना बाळासाहेबांच्या नावाची गरज पडत नाही. मी तर एकनाथ शिंदेना पण बोललो होतो की कशाला तुम्ही त्या उद्धवला हे करता, महत्त्व देता, बाळासाहेब ठाकरे तुम्ही नाही घेतलं नाव तरी काही बिघडणार नाही आहे. तुमची शिवसेना ही तुमची शिवसेना, ही शिंदेची शिवसेना म्हणूनच लोक ओळखतात, ती काय बाळासाहेबांची शिवसेना नाही. शेवटी लोकांच्या मनामध्ये हेच येणार की बाळासाहेबांची शिवसेना ही त्यांच्या मुलाचीच आहे, कारण आपल्याकडे प्रायव्हेट प्रॉपर्टीची परंपरा नाही आहे ना, बापाची मालमत्ता पोरगाच घेतो ना.
दुसरं कोणी घेत नाही किंवा दुसऱ्या कोणाला तशी जात नाही, तर त्यामुळे तुम्ही बाळासाहेबांचं नाव घेणं बंद करा. त्यांना असं वाटलं की नाही की बाळासाहेब ही एक शक्ती आहे, बाळासाहेब ही एक स्फूर्ती आहे, बाळासाहेब ही एक सगळ्यांना एकत्र ठेवण्याची एक धागा आहे, त्यामुळे ते अजून घेतात. पण माझं म्हणणं असं आहे की आता अजितदादांनी शरद पवारांचे फोटो काढून टाकले की अजितदादा शरद पवारांचे फोटो वापरतात का? नाही वापरत. त्यामुळे त्यांचं काय बिघडलं? काही बिघडलं नाही. अजितदादा शरद पवारांचे फोटो वापरत नाहीत म्हणून ना शरद पवारांचं बिघडलं ना अजितदादांचं बिघडलं. ठीक आहे, अजितदादांचे फोटो लावतात लोक. अरे त्यांनी तर आयडिया केली, त्यांनी यशवंतराव चव्हाणांचे बापाचा बाप लावायला सुरुवात केली, यशवंतराव चव्हाणांचे फोटो लावायला सुरुवात केली त्यांनी. सगळीकडे नाही वापरत ते दादांच्या, शेवटी त्याची त्या माणसाची पुण्याई असते, त्याच्यावर चालतात. राज ठाकरेंनी बाळासाहेबांचे फोटो बंद केल्यामुळे राज ठाकरेंचं काही नुकसान झालं नाही, बाळासाहेबांचंही नुकसान झालं नाही. त्यांचे फोटो मग पलीकडेच ते आहेत ना, त्यामुळे राहिलं. मला एकनाथ शिंदेना नेहमी सांगावं असं वाटतं की ठीक आहे, तुम्ही फारसा आनंद दिघेंचे फोटो वापरा, ते ठीक आहे एक तुमचं लोकल लेवलवर, पण त्याच्यात त्यांना असं वाटतं की ऑल इंडिया बेसिसवर बाळासाहेबांना जे अपील आहे ते त्यांना नाही, त्यामुळे ते दिघ्यांचा फोटो वापरून एकट्याच चालत नाही, त्यांना बाळासाहेबांचा वापरावा लागतो. ठीक आहे, या निवडणुकीनंतर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकी झाल्यानंतर मला वाटतं बाळासाहेबांचा फोटो पण शिंदे गटाच्या ह्याच्यातून गायब होईल, हळूहळू हळूहळू होईल. आता नाही करणार पण करतील नंतर, आणि केला पाहिजे. आता हे तुमचे वसंत मोरे बाहेर पडले, त्यांनी एवढं रडाबिडायचं काही कारण नव्हतं. तुम्हाला एवढं जर रडू येत होतं ना तर जायचं नव्हतं. एवढं जर रडू तुम्हाला येत होतं, मग आईच्या डोळ्यात पाणी आलं, अमुक तमुक वगैरे वगैरे, एवढी मीडिया नाटकं करायची काही गरज नाही. रोखठोक भूमिका घ्या. अजितदादा रडले का? अजितदादा रडले? राज ठाकरे रडले का बाळासाहेबांना सोडून गेले तेव्हा? नारायण राणे रडले का? हा, गणेश नाईक रडले का? अरे किती लोक बाळासाहेबांवर, छगन भुजबळ गेले, रडले का? नाही ना. ते आपापल्यापणाने लढले उलट. असं काय रडल्यामुळे तुम्हाला असं वाटतं का की बुवा मग बाळासाहेबांचे किंवा आता राज ठाकरेंचे जे अनुयायी असतील त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल सॉफ्ट राहील की अरे गेला खरा पण रडून गेला, मनापासून नाही गेला, असं काही वाटतं का? आणि पहिली एक गोष्ट सगळ्या मनसेच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे, किती आले किती गेले, राज ठाकरे राज ठाकरे राहिले. महाराष्ट्रामध्ये असा नेता नाही की ज्याचे अनुयायी समर्थक अगदी राईट लेफ्ट हँड त्याला सोडून गेले नाही. पवारांचे गेले, उद्धव ठाकरेंचे गेले, राईट लेफ्टच गेले की नाही? किंबहुना ज्याला जेवढं मोठं केलं तेवढा तो आधी दूर झाला.
अजितदादांपेक्षा आणखीन कोण जवळ होतं पवारांना? गेले. एकनाथ शिंदेपेक्षा उद्धवला कोण जवळ होतं? ते सोडून गेले. राज ठाकरेंपेक्षा अधिक कोण जवळ होतं बाळासाहेबांना? ते सोडून गेले. राणे सोडून गेले. गेले ना मग. अरे काँग्रेस इंदिरा गांधी सोडून गेल्या, मूळ काँग्रेस जी सिंडिकेट म्हणून बाकी राहिली, आणि नंतर सुद्धा शरद पवार काँग्रेसला सोडून राष्ट्रवादी काढली. काय रडले काय ते? नाही रडले. त्यांनी नाही सोनिया गांधी इंदिरा गांधींचे कुठे फोटो वापरले. उलट ते सोनिया गांधींना पंतप्रधान करू नका एवढ्या एका मुद्द्यावर पक्ष फोडून बाहेर पडले, राष्ट्रवादी काढली आणि त्याच मंत्रिमंडळात गेले, सोनिया गांधींच्याच काँग्रेसच्या मंत्रिमंडळात गेले. हे याला प्रॅक्टिकल जन पॉलिटिक्स म्हणतात. एक लक्षात ठेवा की राज ठाकरे यांची मनसे म्हणजे फक्त राज ठाकरे एकटे. तुम्ही जेवढी नावं घेतली ना आता आतापर्यंत राज ठाकरे यांना सोडून गेलेल्यांची संख्या मला वाटतं काही हजारात असेल कार्यकर्त्यांमध्ये, आणि नेत्यांमध्ये काही एकशे पन्नास तरी असतील. त्यांचे सगळे नगरसेवक गेले की हो ठिकठिकाणचे, मुंबईतले गेले, निवडून आलेले गेले ना, आमदार गेले, आमदार पराभूत झाले, पुढे अवशेष नाही. एक राजू पाटील स्वबळावर टिकलाय, त्याचाही काही मनसेमुळे तो निवडून आला असं मी मानतच नाही. तो त्याच्या बळावर अपक्ष म्हणून पण आलाच असता. तो उद्धव राज ठाकरेंना देव मानतो वगैरे, त्याचं कौतुक आहे की तो मानतो देव, पण यांच्यापैकी कोणीही गेला म्हणून राज ठाकरे यांना फरक पडणार नाही. आता पहिली पलटण गेली की हो त्यांच्या बरोबर आलेली सगळी, कोणी याच्यात गेले, कोणी त्याच्यात गेले, हे गेले, ते गेले, नवीन लोक निर्माण झाले. सरदेसाई आणि हे सोडले जर तर बाकी सगळे बदलले ना, त्यांचे नवीनच आले. मग काय फरक पडला राज ठाकरेंना? काय फरक पडला? पहिले जातात, दुसरे येतात, दुसरे जातील, तिसरे येतील, त्यांचं काही अडतच नाही. याचं कारण लोक त्यांचे अनुयायी कोण आहेत, समर्थक कोण आहेत याच्याकडे बघतच नाही. ध्रुव ताऱ्यासारखं फक्त राज ठाकरे एकमेव, द्वितीय, अद्वितीय. राज ठाकरे म्हणजे मनसे. बाकी मनसेमध्ये हजार लोक येऊ देत न येऊ देत, ते निवडणुकीमध्ये हरू देत. तुम्ही बघा ना, निवडणुकीत हरल्यानंतर ज्याचा करिश्मा कायम राहिला असं दुसरा नेता दाखवा मला. सगळ्यांचे कमी होत, काही ना काही ते कमी होत, पण राज ठाकरेंचा करिश्मा आणि सगळ्या निवडणुका हरून सुद्धा कायम आहे. एकच आमदार असून कायम आहे.
त्यांना आपण म्हणतो की एक दिवस त्यांना मुख्यमंत्री करायचं, मुख्यमंत्री करायला एकशे पंचेचाळीस आमदार लागतात, निदान युती लागते. त्यांची युती पण कोणाशी होऊ शकत नाही, कशी होणार? याचं कारण ते म्हणजे मनसे आहेत आणि ते दिलसे आणि मनसेच सगळं काही करतात. तर त्यांच्या मनसेमध्ये त्यांच्या मनात जे येईल तेच ते करणार. त्यांना वाटलं तर बाजू घेतील, वाटलं तर विरोधात जातील. काय आणि भरोसा नाही. महाराष्ट्रामध्ये मोस्ट अनप्रेडिक्टेबल जर कोणी असेल तर नंबर एकला प्रकाश आंबेडकर, नंबर दोनला राज ठाकरे. ते काय करतील, केव्हा करतील, कसं करतील, बाजूने उभे राहतील का विरोधात जातील, शेवटपर्यंत तुम्हाला कळणार नाही. आणि ते कळून काय उपयोग नाही. त्याचं कारण त्यांनी जे ठरवलं ते ते करणार, मग त्याचे काय परिणाम होतात त्याची त्यांना पर्वा नाही. आता सुद्धा बघा ना की लोकसभा चार आठवड्यावर आली तरी देखील त्यांनी काही निर्णय घेतलेला नाही आहे, त्यांना घ्यायचाच नाही आहे. त्यांचं गणितच वेगळं असतं आणि तरी ते गणित ते कॅरी करू शकतात, ते करू शकतात कॅरी. त्यामुळे वसंत मोरे रडले बिडले हे ते ते सगळं मला तर ढोंग वाटतं, पण ठीक आहे, समजा रडले असतील तरी त्या रडण्याला काही अर्थ नाही. तुम्ही सोडलं म्हणून काहीही फरक राज ठाकरे यांना पडणार नाही. असे किती वसंत मोरे आले हो त्यांच्याकडे आणि गेले, काय फरक पडला त्यांना? नाहीच पडणार. आणि ते पर्वा करत पण नाहीत. खरंच आला काय, गेला काय, राहिला काय, तू दिसला काय, नाही दिसला काय, तू काम केलं काय, नाही केलं काय, मी समर्थ आहे सगळं. सबका मालिक एक. आणि श्रद्धा आणि सबुरी ठेवली म्हणूनही तुम्हाला काही तिथे मिळेल असं काही नाही, कारण त्यांची श्रद्धा आणि त्यांची सबुरी, तिथे श्रद्धा तुम्ही ठेवा पण सबुरीला काही तुमच्या अंत असेल असं काही सांगता येत नाही. राज ठाकरे राज ठाकरे असं व्यक्तिमत्व महाराष्ट्रात दुसरं नाही झालं. बाळासाहेब वेगळे होते, बाळासाहेबांची आणि राज ठाकरेंची तुलना करणं चूक आहे. उद्धवची तर अजिबातच होत नाही कुठे, पण राज ठाकरेंची पण होत नाही. राज ठाकरे उद्या सगळे सोडून गेले ना त्यांना, शरद पवार म्हणाले ना माझे चाळीस आमदार सोडून गेले तरी परत चाळीस निवडून आणले मी. ती ताकद म्हणजे निवडून आणण्याची जरी नसली तरी माणसं गोळा करण्याची त्यांच्याकडे आहे. सगळे आज आहेत ते सगळे सोडून गेले तरी ते राज ठाकरेच राहतील, त्यांची मनसे जिवंत राहील आणि मनसेमध्ये नवीन पोरं येतील. त्यामुळे वसंत मोरे, तुम्ही लोकसभेला उभे राहणार आहात तसं तुम्ही जाहीर केलं आहे, तुम्हाला सगळ्या पक्षांचं निमंत्रण आहे. परंतु तुम्हाला एक सांगतो, तुम्ही ना ते पक्षी असतात ना, चिमणी म्हणा किंवा कावळा, त्याच्यामध्ये माणसाने हात लावला की त्याला बाकीचे कावळे किंवा चिमण्या टोचून टोचून मारतात. तुम्ही मनसेत एकदा गेलेला आहात. आता मनसेमध्ये असलेला एक दरेकर सारखा नेता जर सोडला प्रवीण, तर मला सांगा कोण असा पुढे मोठा झाला दुसऱ्या पक्षात जाऊन? नाही झाला. तसंच एकदा तुम्ही राज ठाकरेंचे म्हणून तुमच्यावर शिक्का बसलाय ना, तुम्हाला इतरत्र काही संधी नाही. आणि तुम्ही निवडणुकीला उभे राहा जरूर. तुम्हाला कोणाला पाडायचं आहे ते ठरवा. तुम्ही सगळ्याच पक्षांशी बोलणी करताय, मग त्यातल्या कोणाला पाडणार आहात तुम्ही? कारण तुमच्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की मतं घेतली तर कोणीतरी पडेल, मी निवडून येणार नाही हे तुम्हालाही माहिती आहे. तुमची प्रकाश आंबेडकर आणि मायावती पॉलिसी आहे की उभं राहायचं ते पाडण्याकरता उभं राहायचं. मग तुम्ही ठरवलं का कोणाला पाडायचं? राहा उभे. तुम्ही निवडून येणार नाही हे तुम्हालाही माहिती आहे. फक्त कोणाला पाडायचं याचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. आणि तो निर्णय घेण्यापूर्वी तुम्हाला राज ठाकरे यांच्या निर्णयाची प्रतीक्षा आहे की राज ठाकरे कोणाला जिंकण्यासाठी कौल देतात, जो अजून त्यांनी दिलेला नाही, तो मिळाल्यावरच तुम्हाला ठरवता येईल की तुम्ही कोणाला पाडायचं. कारण ज्याला राज ठाकरे पाठिंबा देतील प्रत्यक्ष अप्रत्यक्ष किंवा काय आणखीन वेगळी कारनामे करून, त्याला पाडणं एवढंच तुमचं उद्दिष्ट राहील. त्यात तुम्ही यशस्वी होता का याच्याबद्दल सुद्धा मला शंका आहे. पण वसंत मोरे तुमच्यासारखा एक चांगला कार्यकर्ता मनसेपासून दुरावला, याचं ना राज ठाकरे यांना दुःख आहे ना लोकांनाही दुःख आहे. कारण असे अनेक वसंत मोरे आले आणि गेले, राज ठाकरे राज ठाकरेच राहिले, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.